की पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत. शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो. हे मी जाणाऱ्या आमच्या सगळ्या मित्रांना सांगत होतो, जाऊ नका, मोठं लफडं होईल. मी सांगत होतो काही पण करा पण पवार साहेबांना अंगावर घेऊ नका. काहीही करा पण त्या नेत्याला अंगावर घेण्याचं धाडस करू नका. कपाळ मोक्ष ठरलेला आहे, तुम्ही पवार साहेबांच्या वाट्याला जाऊ नका. खरं म्हणजे आमचे विरोधक कदाचित बुचकळ्यात पडले असतील, पवार साहेब हे कसं काय जमवतात, पवार साहेब कसा काय महाराष्ट्रात वातावरण बदलतात. कारण लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवात झाली त्यावेळी वातावरण वेगळं होतं, पण जसे जसे महाराष्ट्रात पवार साहेब फिरायला लागले, उद्धव ठाकरे फिरायला लागले, तसं तसं महाराष्ट्रातलं वातावरण बदललं आणि महाराष्ट्र लोकसभेत महाविकास आघाडीच्या मागे उभा राहिला. आणि त्यामुळं आमचे विरोधक बुचकळ्यात पडले. मी यासाठी म्हणतोय की त्यांना कळलं नाही की कधी निवडणूक होऊन गेली. खरं म्हणजे पवार साहेब, मी नेहमी सांगतो की पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत. शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो. हे मी जाणाऱ्या आमच्या सगळ्या मित्रांना सांगत होतो, जाऊ नका, मोठं लफडं होईल. मी सांगत होतो काही पण करा पण पवार साहेबांना अंगावर घेऊ नका. काहीही करा पण त्या नेत्याला अंगावर घेण्याचं धाडस करू नका. कपाळ मोक्ष ठरलेला आहे, तुम्ही पवार साहेबांच्या वाट्याला जाऊ नका. बराच प्रयत्न केला, नाही ऐकले, अचानक एकदम जाऊन सरकारमध्ये जाऊन बसले. सरकारमध्ये जाण्याने बरंच संरक्षण मिळतं अशी समज काही लोकांची आहे. सरकारी पक्षात गेल्यावर समज मिळते अशा समजुतीत काही लोक भाबडेपणानं कदाचित तिकडे गेले असतील. पण कायदा हा कधी बदलत नसतो. कायदा हा कायद्याप्रमाणेच चालतो. देर कदाचित होऊ शकते, काळानं काळाच्या ओघात निर्णय होत असतात, पण ते कधी टळत नसतात. त्यामुळं क्षणभर कुठंतरी संरक्षण मिळालं असं वाटत असेल, पण ते कधी थांबत नाही. ते कायम शेवट, कायदा हा शेवटपर्यंत पोहोचतो, हे कधी मित्रांनो आपण विसरता कामा नये. खरं म्हणजे सगळेच पक्षातनं गेले, पवार साहेब आणि काही आम्ही मोजके लोक राहिलो.
मी त्यावेळी सांगत होतो, पहिल्या दिवसापासून 5 जुलैपासून मी सांगतोय. अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे, हम जहां खड़े होते हैं वही लाइन वहीं से ही शुरू होती है. तसं पवार साहेब जहां खड़े होते हैं लाइन वहीं से ही शुरू होती है. पवार साहेब हाच आमचा पक्ष, पवार साहेब हाच आमचा विचार, हे समजून महाराष्ट्रात लाखो कार्यकर्ते आज कानाकोपऱ्यात, गडचिरोलीच्या त्या कोपऱ्यापर्यंत काम करतायत. पवार साहेब हे महाराष्ट्रातल्या सर्व कानाकोपऱ्यातल्या सामान्य माणसाला अनुभवायला मिळाले. महाराष्ट्राने पवार साहेब काय जिन्नस आहे, किती ठामपणानं ताकदीनं हा नेता काम करू शकतो हे महाराष्ट्राने एकदा नाही अनेक वर्ष अनेक वेळा पाहिलेलं आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्या बद्दल एक वेगळी आपुलकीची भावना महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना, शेतकऱ्यांना आणि सर्व समाजांना आहे. आणि म्हणून थोडा काळ जाऊ द्या, तुतारीचा आवाज सगळ्या महाराष्ट्रभर समरजित घाटगे तुम्हाला ऐकायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे मी एक प्रश्न विचारतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलेली होती का नव्हती? होती ना? devendrafadnavis सांगतात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती. 2 वेळा छत्रपती शिवाजी महाराज सुरत लुटायला गेले, पण गुजरातचं नाव काढलं की घाबरणारे सत्तेत महाराष्ट्रात बसलेले आहेत. गुजरातला घाबरून आता हे छत्रपती शिवाजी महाराज तिकडं फिरायला गेलेले हे सांगतायत का महाराष्ट्राला? छत्रपती शिवाजी महाराज हे सुरत लुटायला गेले, तिथून लुटलेला खजिना हा महाराष्ट्रातल्या किल्ले गडकोटांच्या संवर्धनासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरला. सिंधुदुर्ग सारखा किल्ला देखील त्यातूनच त्यांनी उभा केला. महाराष्ट्राची ताकद वाढावी म्हणून मुंबई आज जशी आहे तशी सुरत ही त्यावेळी केंद्र होतं आर्थिक, त्या ठिकाणी जाऊन संपत्ती मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज गेले. पण आजचे राज्यकर्ते सांगतात सुरत लुटायला ते गेले नव्हते. इतिहास बदलण्याचं पाप कोणीतरी करतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, आता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलण्याचं कपट कारस्थान महाराष्ट्रात चाललंय आणि ते तुम्ही होऊन देऊ नका. आपण बाकीचं काही मान्य करू, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणतीही गोष्ट त्यांच्याबद्दलची खपवून घेतली जाणार नाही. कितीही समोर मोठा सत्ताधीश असला तरी त्याच्या पुढं नतमस्तक होणार नाही. ही भूमिका समरजित घाटगेंनी कायम ठेवलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या आणि आम्हा सगळ्यांना त्यांच्याविषयी आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. ते वेगळ्या पक्षात गेले, आता त्या पक्षाला त्यांचा माणूस राखता आला नाही, त्याला आम्ही काय करणार? माणूस सांभाळायला देखील प्रयत्न करावे लागतात, माणसाला साथ द्यावी लागते. पण कुणीतरी मोठा आपल्या पक्षात आलं म्हटल्यावर बाकीच्यांना वाऱ्यावर सोडण्याची व्यवस्था समोरच्या पक्षात आहे असं आम्हाला कधी कधी वाटतं. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, समरजित घाटगे हे व्यवसायाने CA आहेत, विरोधकांची वजाबाकी करणं त्यांना योग्य पद्धतीनं कळतं असं मी समजतो. त्यामुळं मला हिशेब चोख ठेवणारे समरजित घाटगे या मतदारसंघाचा विकास अधिक जोरानं करतील असा मला प्रामाणिकपणाने विश्वास वाटतो. मला आठवतंय की लोकसभेच्या निवडणुकीत उत्तमराव जानकर इथं बसलेले आहेत, त्यांनी आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी एकत्रित येऊन माढ्याच्या लोकसभा मतदारसंघात माळशिरसला निर्णय घेतला आणि महाराष्ट्रात एक वेगळा संदेश गेला आणि महाराष्ट्रभर 10 पैकी पवार साहेबांनी 8 जागा निवडून आणून दाखवल्या, 9वी सातारची आल्यासारखीच आहे. आज पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती होते. लोकसभेत महाराष्ट्रातल्या जनतेने 48 पैकी 31 ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रांचा पराभव करून दाखवला. महाराष्ट्रातली जनता फार चतुर आहे, महाराष्ट्रातली जनता जाणती आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र ज्या चुकीच्या पद्धतीने चाललाय त्याचा निषेध महाराष्ट्रातल्या जनतेने लोकसभेत व्यक्त केला आणि आता महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या विधानसभेत देखील याच पद्धतीने सध्या सत्तेत बसलेल्या सरकारला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेनं तो निर्णय पक्का केलेला आहे. परवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. पुतळा कोसळल्यानंतर कशामुळे पुतळा कोसळला? तो आपटे तर अजून यांना सापडलाच नाही, कारण आपटे यांचा मित्र होता, त्यामुळे आपटेला पळवून नेलेला आहे. आपटे सापडत नाही, पोलीस शोधतायत, अशा बातम्या टीव्हीवर फक्त दिसतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, तो भ्रष्टाचारी माध्यमातून भ्रष्टाचार त्यात झालेला आहे. अतिशय कमी दर्जाच्या माणसाच्याकडून हा पुतळा उभा करण्यात आला, त्याला योग्य आवश्यक ती काळजी घेतली नाही, म्हणून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्या कामात देखील ह्या लोकांनी भ्रष्टाचार केला. ही आता महाराष्ट्राला कळलेली बाब आहे. पण मित्रांनो, लोकसभेचा निकाल झाला आणि लोकसभेचा निकाल झाल्यानंतर या सरकारला जाग आली आणि या सरकारने महाराष्ट्राची तिजोरी जी होती त्या तिजोरीचं दार आता काढून ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणाल त्या घोषणा त्या करतायत, म्हणाल त्या पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या जनतेला प्रभावित करण्याचं काम करतायत. तुमच्याकडे आलेली का नाही मला माहित नाही, पण एक मोठी यात्रा येईल तुमच्याकडे, त्यामध्ये प्रचंड मांडव घातला जाईल, फार मोठ्या प्रमाणात खर्च केला जाईल आणि सांगितलं जाईल की आम्हालाच मत द्या, नाहीतर विरोधक निवडून आले तर ह्या सगळ्या योजना आम्ही ही लोक बंद करतील. मी महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हाला सांगेन की कोणी काही म्हणो, शेवटी योजना जाहीर झालेल्या आहेत. संजय गांधी निराधार योजना घोषित झाली, अनेक सरकार आले आणि गेली, कुणी बंद केलेली नाही. आणि म्हणून ज्या घोषणा या सरकारने केलेल्या आहेत त्या विचार न करता केलेल्या आहेत. पण आमचं सरकार उद्याच्या निवडणुकीनंतर येणार आहे, त्यावेळी विचारपूर्वक ह्या योजनांना अधिक बळकट करण्याचं काम उद्याच्या सरकारमध्ये आमचे सगळे सहकारी करतील, हा विश्वास मी या निमित्तानं बाळगतो. आज म्हणजे मगाशी समरजित घाटगे म्हटले की तुम्ही नेहमी इथं शेवटची सभा घ्यायला येता, मला निमंत्रण असायचं, मी यायचो आणि असा एक समज आणि विश्वास होता की मी आलो की इथं विजय मिळतो. त्यामुळे गैबी चौक हा माझ्यासाठी देखील लकी चौक आहे आणि मी इथं येणं इतरांच्यासाठी लकी होतं असं मी ऐकत होतो, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. पण आज समरजित घाटगेंनी एक चांगला निर्णय घेतला. बहुजन समाजाचं राज्य महाराष्ट्रात निर्माण करण्यासाठी शरद पवार साहेब पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर फिरतायत. तुम्हा सगळ्यांची साथ अभिप्रेत आहे. आजपर्यंत या गैबी चौकात अनेक वेळा पवार साहेबांच्या सभा झाल्या असतील. या कागलकरांनी पवार साहेबांच्या सभेसाठी हजारो लाखो लोकांची गर्दी जमलेली असेल. या कागलच्या कोल्हापूर जिल्ह्याचं एक वेगळ्या प्रकारे पवार साहेबांच्यावर प्रेम आहे आणि म्हणून पवार साहेब आज आपल्या सर्वांच्यात आलेले आहेत. ते समरजित घाटगेंच्या मागं राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीनं उभे आहे. पूर्ण ताकदीनं समरजित घाटगेंना आम्ही ताकद देणार हे सांगण्यासाठीच आम्ही सगळे आज या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही चिंता करू नका, घराघरापर्यंत जावा, आपली तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह घराघरापर्यंत पोचवा आणि लोकांना जाग आणण्याचं काम करा. ही भूमिका घेऊन आपण समरजित घाटगेंच्या मागे ताकदीनं उभा राहू, एवढाच विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. समरजित घाटगेंना आणखीन एक सांगतो की हा पक्ष हा जिव्हाळ्याचा पक्ष आहे, हा पक्ष जिव्हाळ्याचा पक्ष आहे आणि हा पक्ष हा आपुलकीचा पक्ष आहे. हा पक्ष शरद पवार साहेबांनी जोडलेल्या लोकांचा पक्ष आहे. पवार साहेबांनी किती माणसं महाराष्ट्रात जोडली, मोठी केली, पुढे आणली आणि महाराष्ट्राच्या पातळीवर नेली, हा इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आज शरद पवार साहेबांच्या हातात आपण हात घातलेला आहात, आपण एका जाणत्या नेत्याच्या हातात हात घातलेला आहात. तुमचं राजकीय भविष्य भविष्यकाळात उज्ज्वलच होणार आहे. आम्ही आजपर्यंत 30-40 वर्ष पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, कधी त्यांनी चुकीच्या गोष्टी आम्हाला करायला लावल्या नाहीत. महाराष्ट्राच्या हिताचेच निर्णय घेण्याचा आग्रह त्यांनी कायम आयुष्यभर आमच्या सगळ्यांच्याकडे केला. आज तुमच्यासारखा एक युवा नेता पवार साहेबांच्या जोडीला काम करतोय. मला खात्री आहे की या कागल विधानसभा मतदारसंघ, कागल असेल, उत्तूर असेल, गडहिंग्लज असेल, तुम्ही कुठलीही चिंता करू नका. या मतदारसंघातला कोणताही प्रकल्प थांबणार नाही. उलट डबटीनं ताकदीनं काम करण्याची ताकद समरजित घाटगेंना पवार साहेब देतील, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.